अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या घराघरांमध्ये घडणाऱ्या प्रसंगांबद्दल मी काही गोष्टी सांगणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला मानसिक ताणतणाव, टेन्शन म्हणतो ना आपण, हे घेतो. पण हे कशामुळे घेतो आणि का घेतो? बघा, आपण मोकळ्या मनाने वागत असतो, मोकळ्या मनाने बोलत असतो. आपल्या घरातले व्यक्ती असू द्या, शेजारचे असू द्या, नातेवाईक असू द्या, कोणीही असू द्या, आपलं वागणं चांगलं आहे असं आपल्याला वाटत असतं. आणि या आपल्या वागणं जे आहे, आपलं हे चांगलं वागणं बऱ्याच लोकांना आवडत असतं आणि त्यातल्या काही लोकांना आवडत नसतं. आता हा स्वभावाचा फरक आहे. ज्याचा स्वभाव व्यवस्थित सम समजूतदार असेल तो गोष्टी समजून घेतो. ज्याला समजतच नाही काही गोष्टी, म्हणजे तो म्हणतो ना आपण, काही वेळा आपण बोलून बसतो की हा काही जुन्या विचारातनं बाहेर येणार नाही, असेही काही माणसं आपल्या आयुष्यात असतात. आता काय होतं की आपलं चांगलं वागणं ज्या चांगल्या लोकांना आवडत असतं ना, त्यांचं आपल्याला काही वाटत नाही, ते आपले कौतुक करतात, आपणही कौतुक करतो. परंतु ज्यांना आवडत नाही ना त्यांचा विचार आपण करत बसतो. ज्या व्यक्तींना आपले विचार आवडत नाही, की जे आपल्याविषयी दोन गोष्टी बोलतात त्यांना खपतच नाही किंवा त्यांना पटत नाही ना, अशा व्यक्तींबद्दल आपण खूप विचार करतो आणि मानसिक टेन्शन घेत असतो. मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही चांगले आहात, तुमचे चांगले विचार चांगल्या लोकांना आवडतायत ना, मग हे जे न आवडणारे बो व्यक्ती आहेत ना, हे अगदी पाच बोटांवर मोजण्याइतके असतात. मग यांचा विचार करून आयुष्यामध्ये जो पाय जे पाय पुढे टाकायचे आहे ते मागे तुम्ही ओढत असतात. तर असं नाही करायचंय का, तेही सांगते व्हिडिओमध्ये. बघा, आपल्या आयुष्यामध्ये जे चांगले लोक आहेत, जे आपल्याला चांगले समजतात, त्यांचा विचार करून, पॉझिटिव्ह विचार करून आपण आयुष्यामध्ये पुढे जायला पाहिजे. हे अगदी काही लोक जे आहेत ना, हे स्वतःही पुढे जाऊ देत नाही आणि आपण काही करत असलो तर आपल्यालाही पुढे जाऊ देत नाही. असं कित्येकांच्या बाबतीत घड घडत असेल ना, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की खरंच आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी का कशा ना कशा स्वरूपामध्ये, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात असं काहीतरी घडत असतंच. तर मग याला पर्याय काय? पर्याय एकच आहे की तुम्ही स्वतः, याला पर्याय तुम्ही स्वतःच आहात. तुम्ही जर ठरवलं की मला असं करायचंय तर तुम्ही तसंच करा. ज्या गोष्टींमुळे तुमचा फायदा होतोय, ज्या गोष्टी निदान आपल्याला सत्तर टक्के लोक या गोष्टीला प्रतिसाद देत आहे आणि तीस टो तीस टक्के लोक जे आहे ते आपल्याला माघारी ओढताय, माघारी बोलताय. काय असतं ना, आपण नेहमी तीस टक्क्याचा विचार करत असतो, पण सत्तर टक्के आपण पुढं चाललोय याचा का तुम्ही विचार करत नाही? बघा, नाण्याच्या दोन बाजू असतात, तर त्या दोन्ही बाजू समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा खूप महत्त्वपूर्ण पॉइंट आहे, हा प्रत्येकाच्या लाईफला एक कलाटणी देऊ शकतो, म्हणून लक्षपूर्वक ऐका. ज्यांना सुचत नाहीये की आपल्या आयुष्यात आपण काय करायला हवं, हे लोक मला असे बोलतात, ते तसे बोलतात, हे असे बोलतात, असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर हा पॉइंट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे की नाण्याच्या दोन बाजू असतात, एक चांगली असते, एक वाईट असते. पण तुमच्या लाईफमध्ये नाण्याची एक बाजू सत्तर टक्के तुम्हाला सपोर्ट करते आणि एक बाजू तीस टक्के तुम्हाला माघारी काहीतरी सपोर्ट नाही करत आहे. मग तुम्ही कोणती बाजू निवडाल हे आता निर्णय तुम्हाला आपोआपच कळाला असेल न बोलता की सत्तर टक्क्याला तुम्ही जास्त प्रतिसाद द्याल. सत्तर टक्क्याला प्रतिसाद देऊन आयुष्यात जर तुम्ही तसेच पुढे पुढे चालत राहिले ना तर हे तीस टक्के जे लोक आहे ना ते आपोआप तुमच्या मागे येतील. खरं आहे हे, अगदी खरं आहे की ज्या वेळेस कोणीतरी तुमच्या लाईफमध्ये एक असा अनुभव आला असेल बघा की ज्याला लोक नावं ठेवतात बघा, लोक नाही केलं तरी नावं ठेवतात आणि केलं तरी नावं ठेवतात. कसं की हां असंच झालं काय, म्हणजे त्यांच्या बोलण्याला मी तर सांगूच शकत नाही. जगामध्ये असे भरपूर आहेत बोलणारे आणि प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अनुभव आला असेल. तर मला एकच सांगायचंय की जे आपल्याला चांगले म्हणतात, चांगलं सांगतात ना, तुम्ही त्यांचं कौतुक करा, ते तुमचं कौतुक करतील. आणि अशीच पॉझिटिव्ह गोष्ट घेऊन, पॉझिटिव्ह विचार घेऊन आयुष्यात पुढे जात राहा. ज्या वेळेस तुम्ही कोणत्या तरी पदावर पोहोचणार किंवा कुठेतरी अशा शिखरावर पोहोचणार, किंवा आता समजा एक उदाहरण दिलं की तुम्ही दहा हजार पगार कमवताय, पुरत नाही, काहीच होत नाही, मलाही माहिती आहे. जर तुम्ही दहा हजार कमवताय, हेच दहा हजार येत्या काही वर्षांमध्ये, येत्या काही दिवसांमध्ये याचं रूपांतर पन्नास हजारात झालं ना तर हेच लोक तुमच्या अवतीभोवती फिरतील. हे खरं आहे, हे लिहून ठेवलं ना तुम्ही तरी चालेल, हे आयुष्यात घडणार म्हणजे घडणार. फक्त तुम्हाला गरज आहे हे आपलं ध्येय बनवण्याचं, आपलं जे हृदय आहे हे मजबूत करण्याची. नका विचार करू माघारी बोलणाऱ्यांची आणि माघारी पाय खेचणाऱ्यांचा तुम्ही विचारच करू नका. आयुष्यामध्ये जिथे तुम्हाला गरज आहे की तुम्हाला कोणीतरी पुढे घेऊन चाललंय, तुम्हाला चांगलं काहीतरी घडतंय तुमच्या आयुष्यात, तर तुम्ही एकच विचार करा, आपल्या मागे दोन व्यक्ती किंवा चार व्यक्ती किंवा आपली फॅमिली आपल्याला सपोर्ट करते ना, नाहीच सपोर्ट करत आहे पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये तुमचं काही चांगलं होत असेल ना तर तुम्ही तुमच्या मनाचा विचार करा. एक दिवस स्वतःसाठी द्या, विचार करा, एक डायरी घ्या, त्याच्यात नोट करा की आयुष्यात तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. हे करून तुम्ही ध्येय लिहून तुम्ही पुढे गेले ना तर खरंच सांगते की एक दिवस अशा ठिकाणी असणार की पाय खेचणारे सुद्धा पाय पायाजवळ येऊन बसतील. ही खरी गोष्ट आहे. फक्त आयुष्यामध्ये ध्येय बनवणं आणि त्या ध्येयाला धरून चालणं आणि शिकणं हे गरजेचं आहे. पण याच्यामध्ये स्ट्रगल असते आणि स्ट्रगल केल्याशिवाय फळ मिळत नाही. आता छोटे छोटे अनुभव सांगण्यात काहीच अर्थ नाहीये की चहावाला एक चायवाला म्हणजे काय म्हणतात ना, पुढे तुम्ही समजून घ्या की कोण बनू शकतो. धीरूभाई अंबानी कोण होते, असे जे मोठे मोठे व्यक्ती होते ना ते लहान असताना त्यांनी खूप स्ट्रगल करूनच पुढे गेलेले आहेत. आपण तर कोणीच नाही, आपली तर परिस्थिती त्यांच्यापेक्षा खूप चांगली म्हणावी की आपण करू शकतो. फक्त ध्येय ध्येय बनवा तुम्ही आणि माघारी बोलणाऱ्यांचा विचार करू नका. तुम्ही तुमचा विचार करा, ध्येय मजबूत करा आणि असे पुढे चालत राहा. एक एक वाक्य आहे मला जे सांगायचं आहे तुम्हाला, स्वतःसाठी सहा महिने द्या, फक्त सहा महिने द्या. आता का आता एक उदाहरण दिलं ना मी, यूट्यूबचंच उदाहरण दिलं किंवा कोणतंही तुमचं काम असेल, काही असेल, तुम्हाला एक उदाहरण दिलं ना मी की तुम्हाला काही बनायचं आहे, सहा महिने स्वतःसाठीच द्या. दिवसभर तुम्ही तुमच्या कामामध्ये राहा. तुम्ही दुपारचं जेवण संध्याकाळी केलं तरीही चालेल, स्वतःकडे लक्ष द्या. असं नाही की खरंच तसं करा, पण एक कधी अडीअडचणीला किंवा खूप गरज आहे त्यावेळेस तुम्ही थोडंसं मागे पुढे तुम्ही तुमचं जेवणाची वेळ असेल किंवा इतर काही काम असेल, सगळं तुम्ही काम आवरून तुम्ही या दोन गोष्टी केल्या ना तर खरंच सांगते की आयुष्यात खूप पुढे जाल. स्वतःसाठी सहा महिने द्या म्हणण्याचा अर्थ काय, नका शेजारी गप्पा मारू नका, बाहेर थोडंसं खेळणं बाजूला ठेवा, किंवा आता लहान मुलांसाठी सुद्धा हे वाक्य लागू होतं, खेळणं बाजूला ठेवा, काही गोष्टी तुम्ही अभ्यासामध्ये लक्ष द्या. जे आपल्यासारखे मोठे माणसं ज्यांना कामामध्ये पुढे जायचंय, शेजारी गप्पा कमी मारा, पण स्वतःला इतका वेळ द्या, इतका वेळ द्या. सहा महिने शेजारचं म्हटलं पाहिजे आहे की गेला, असा प्रश्न त्याला पडला पाहिजे. इतका सहा महिने स्वतःला इतका वेळ द्या ना की खरंच सहा महिन्यानंतर बाहेर पडल्यानंतर लोकांनी तोंडात बोट घातलं पाहिजे की बापरे, हा इतका पुढे गेला, हा असा बनला, मला माहितीच नव्हतं. म्हणून स्वतःसाठी वेळ द्या. सांगायचं उदाहरणाचं उदाहरण द्यायचं एकच होतं की वेळ द्या, स्वतःला वेळ द्या. अजूनही वेळ तुमच्या हातात आहे, वेळ गेलेली नाही. त्याच्यामुळे स्वतःला सिद्ध करायचं असेल ना तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचा तुम्ही ज्या तुम्ही अंग अंगीकारल्या पाहिजे, स्वतःमध्ये त्यांना एक असं बिनवलं पाहिजे आणि काहीतरी करून दाखवायची अशी जिद्द ठेवली पाहिजे. मला या गोष्टी एवढ्यासाठीच सांगायच्या होत्या की बऱ्याच अशा गो लोकं आहेत की ताई काम नाही, आम्हाला काय करू किंवा आम्ही कसं करू, आमच्या घरामध्ये असं वातावरण आहे, मला हे करायचं आहे पण कोणी सपोर्ट करत नाही. या सगळ्या कमेंटला एकत्र करून मी हा एक व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही आयुष्यात काय करायचं आहे ना हे आज तुम्हाला कळालं असेल. फक्त ध्येय गाठा आणि स्वतःसाठी वेळ द्या आणि असं ठरवून काहीतरी करा. बघा तुम्ही आयुष्यात खूप पुढे जाणार, खूप पुढे जाणार. स्वामींना नतमस्तक होऊन तुम्ही तुमच्या जे कार्य आहे त्याला सुरुवात करा, मागे वळून बघूच नका, पुढे पुढे चालत राहा, खूप पुढे जाल, खूप पुढे जाल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.